नवरात्रीचे शेवटचे 2 दिवस म्हणजे अष्टमीला आणि नवमीला देवीचा आवडता नैवेद्य अर्पण केला जातो. आजच्या या थाळीमध्ये देवीला अत्यंत प्रिय असणारी तांदळाची खीर अगदी सोप्या पद्धतीने खूप चविष्ट कशी बनवायची ते बघणार आहोत. भंडाऱ्यामध्ये असते तशी बटाट्याची भाजी, नेहमीपेक्षा वेगळ्या चवीची पुरीसुद्धा बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही नवमीलासुद्धा हा नैवेद्य बनवू शकता किंवा दसऱ्याच्या दिवशी ही थाळी नक्की ट्राय करा, चवीला खूप मस्त लागते. म्हणजे तुम्ही नवरात्र संपल्यानंतर ही थाळी परत एकदा नक्की ट्राय कराल, एवढी चविष्ट आहे. चला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला खीर बनवण्यासाठी तांदूळ कुकरला शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी 1 वाटी तांदूळ कुकरला घातलेले आहे. छान चोळून चोळून 1 ते 2 वेळा धुवून घ्यायचे. आता यामध्ये मी अर्धा लिटर दूध घालते आहे. दूध आपल्याला अजूनही लागणार आहे, पण कुकर छोटं असल्यामुळे मी जास्तीचं दूध नाही घातलं, फक्त अर्धा लिटर घातलेलं आहे. आणि सोबतच 1 वाटी पाणी घालायचं, 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि कुकरच्या आतमध्ये आपल्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे कुकरच्या बाहेर दूध येणार नाही. मध्यम आचेवर 3 ते 4 शिट्या काढून तांदूळ शिजवून घ्यायचे. पुरी बनवण्यासाठी इथे मी जवळपास 2 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि अगदी नवीन चव देण्यासाठी मी इथे 2 चमचे बेसन पीठ घालते आहे. पळीभर तेल घालायचं, ओवा हातावर असा चोळून चोळून घालायचा. आता जे तेलाचं मोहन आपण यामध्ये घातलेलं आहे ते चोळून चोळून पिठाला नीट लावून घ्यायचं, पाणी घालायचं आणि मीडियम सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा. डो तयार झालेला आहे. झाकून आपण 15 ते 20 मिनिटासाठी बाजूला ठेवूया. चला आता भाजी बनवण्यासाठी आपल्याला काही खडे मसाले भाजायचे आहे. तर इथे मी 1 मोठा चमचा धने घेतलेले आहे, 3 हिरवी वेलची, 1 दालचिनी, 10 ते 12 मिरे, 4 ते 5 लवंग घेतलेले आहे आणि अर्धा चमचा जिरे. अगदी मंद आचेवर हे मसाले भाजून घ्यायचे. भाजून झाल्यानंतर मिक्सरला घालायचे, थोडे गार झाले की वाटून घ्यायचे. बघा या पद्धतीने मी वाटून घेतलेले आहे. आता एक वाटण तयार करायचं आहे. यासाठी अर्धा ते 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, 1 चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर याचं वाटण तयार करून घ्यायचं. यामध्ये आता 2 चमचे लाल तिखट घालते आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. 1 चमचा हळद, 2 मोठे चमचे धनेपूड, अर्धा चमचा भाजलेल्या कसुरी मेथीचं पावडर. परत एकदा वाटून घ्यायचं. चला खीर बनवण्यासाठी जे तांदूळ आपण कुकरला लावलेले होते मस्त मऊसूत शिजल्या गेलेले आहे. 3 ते 4 शिट्या झाल्यानंतर कुकर जेव्हा आवाज करणं बंद करतं ना तेव्हा लगेच उकडायचं, खूप जास्त गार होऊ द्यायचं नाही, नाहीतर हा भात जो आहे ना लवकर मॅश होणार नाही. आता गरम गरम आहे ना तर सहज हा मॅश होतो आणि परफेक्टली मॅश झालेला आहे. बघू शकता तुम्ही, खूप जास्त भाताचे कणसुद्धा नाही किंवा अगदी लगदासुद्धा झालेला नाही, परफेक्टली मॅश झालेला आहे. आणि खीर बनवण्याची ही जी पुढची प्रोसेस आहे ना ती तुम्ही कुकरमध्येच करू शकता. माझं कुकर छोटं असल्यामुळे मी एका पातेल्यामध्ये काढलेलं आहे. यामध्ये अर्धा लिटर दूध घालते आहे, सोबतच 1 वाटी साखर घातलेली आहे. जेवढे तांदूळ घेतले होते तेवढी साखर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार गोडाचं प्रमाण कमी जास्त करा. यामध्ये मी चारोळी घालते आहे, वेलची पूड घालायची आणि मिसळून घ्यायचं.
खीर बनवण्याची ही जी पद्धत आहे ना सर्वात सोपीसुद्धा आहे आणि या पद्धतीने नेहमीपेक्षा जास्त चविष्ट खीर तयार होते. तुम्ही एकदा बनवून बघा, खरंच सांगते तुम्हाला या खिरीची चव जास्त आवडेल. आता खीर अजून क्रीमी बनवण्यासाठी मी इथे 3 चमचे मिल्क पावडरमध्ये 1 वाटी दूध घातलेलं आहे आणि याला असं मिसळून घेतलं. हे मिल्क पावडरचं दूध आपण खीरमध्ये घालूया. तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर काजूचं पावडर किंवा बदामचं पावडरसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. सोबतच मी केसर घालते आहे. आणि खीर जी आहे ना खूप जास्त दाटसर करायची नाही, म्हणून मी यामध्ये अजून 1 कप दूध घातलेलं आहे. जवळपास मला 1 लिटरच्या वर दूध लागलेलं असेल. तर खीर जी असते ना ती गार करण्यासाठी आपण फ्रीजमध्ये सुद्धा ठेवत असतो, त्यामुळे यापेक्षा जास्त दाटसर ठेवायची नाही. आता बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक तेजपान घालायचं, जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते घालायचं आहे. वाटण घालून झाल्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे, जोवर कडेने तेल सोडत नाही. बघू शकता तेल सेपरेट व्हायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1.5 चमचा बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ नीट भाजून घ्यायचं, जोवर तेल जे आहे ना ते सेपरेट व्हायला लागत नाही तोवर परतायचं आहे. बेसन कच्चं राहिलं तर भाजीची चव बिघडेल. आता जो मसाला आपण तयार करून घेतलेला होता तो मसाला परतून घ्यायचा आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा. यामध्ये आता कडकडीत गरम पाणी घालायचं आहे. सुरुवातीला मी अगदी थोडं पाणी घालते आहे, एकाच वेळी भरपूर पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. परत थोडं पाणी घालायचं. बटाटे मी उकडून आणि सोलून घेतलेले होते, ते असे हातानेच तोडून घालायचे आहे. आपण इथे जी भाजी तयार करतो आहे ती भंडाऱ्यामध्ये बनवल्या जाते ना तशा पद्धतीने बनवतो आहे. चवीला अगदी तशीच लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जी थाळी आपण इथे बनवतो आहे ही थाळी तुम्ही नवमीला आणि दसऱ्याच्या दिवशीसुद्धा बनवू शकता. एकतर बनवायला खूप सोपी आहे, चवीला खूप मस्त लागते. म्हणजे एकदा जर का तुम्ही बनवाल ना तर वारंवार तुमची बनवण्याची इच्छा होईल. कुठल्याही सणासुदीला बनवण्यासारखी आहे. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा घालायचा गरम मसाला, वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर बघा भंडाऱ्यामध्ये असते तशी बटाट्याची भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. काळ्या चण्याची उसळ मी याआधीसुद्धा तुम्हाला दाखवली होती. एक दिवसाआधीच मी ही थाळी दाखवली होती, त्यामध्येच काळ्या चणे कसे बनवायचे ते दाखवले होते. या व्हिडिओमध्ये दाखवणार नाही आहे. चला पुऱ्या बनवायची तयारी करूया. डो मी झाकून ठेवलेला होता, परत एकदा मळून घ्यायचा, याचे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे. आता पुरी लाटण्यासाठी पोळपाटाला एकतर तेल लावून घ्यायचं किंवा पॉलिथिनचा वापर करायचा. कोरडं गव्हाचं पीठ घालून पुरी लाटायची नाही, कारण आपण तेलामध्ये तळत असतो, त्यामुळे तेलसुद्धा खराब होतं आणि पीठ जळल्यामुळे जळका वास पुरीलासुद्धा लागतो, त्यामुळे कोरडं गव्हाचं पीठ वापरायचं नाही. पुरी अशी व्यवस्थित लाटून घ्यायची.
खूप जास्त पातळ करायची नाही, मध्यमच ठेवायची आहे. आणि तेल मध्यम आचेवर गरम झालं की पुरी तेलामध्ये घालायची, वरून तेल सोडायचं. पुरी जास्त तळायची नसते, जास्त वेळ जर तुम्ही तळाल ना तर खूप जास्त तेल पिते आणि तेलकट होऊन जाते, म्हणून एक एक वेळा एका बाजूने पलटवून घ्यायची. बघा पुरी इथे तळून तयार झालेली आहे. दुसरी पुरीसुद्धा मी तेलामध्ये घालते. घातल्यानंतर लगेच यावर तेल सोडायचं, म्हणजे छान टम्म फुगते. ही पुरी बनवत असताना आपण गव्हाच्या पिठाबरोबर बेसन पीठसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे या पुरीची चव नेहमीच्या पुरीपेक्षा जास्त चविष्ट लागते. चला, भंडाऱ्यामध्ये असते तशी बटाट्याची भाजी इथे तयार झालेली आहे. खीर बघा किती मस्त झालेली आहे, परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे, छान दाणेदारसुद्धा दिसते आहे आणि कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. गार झाल्यानंतर ही अजूनही घट्ट होऊ शकते. तुम्हाला दाटसर वाटत असेल तर यामध्ये तुम्ही गरम करून दूध घालू शकता आणि एक उकळी काढून घ्यायची. खूप जास्त घट्ट ठेवू नका. फ्रीजमध्ये ठेवून गार केल्यानंतर जर तुम्ही खाल ना तर ही खीर चवीला अप्रतिम लागते, म्हणजे आईस्क्रीमसुद्धा यापुढे फेल आहे, एवढी चविष्ट ही खीर लागते. तर इथे आपली ही संपूर्ण थाळी तयार झालेली आहे. आमच्या घरी नवमीला हा नैवेद्य आम्ही देवीसाठी विशेष करून बनवतो. तुमच्या भागामध्ये नवमीला किंवा अष्टमीला कुठला नैवेद्य देवीला अर्पण केला जातो मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा, कारण प्रत्येक भागामधली प्रथा वेगळी असते. काही भागामध्ये खीरपुरी बनवल्या जाते, काही भागामध्ये हलवापुरी बनवल्या जाते, काही जण काळ्या चण्याची उसळ बनवतात, तर काही जण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. आमच्या घरी अष्टमीला आणि नवमीला जो नैवेद्य आम्ही देवीला अर्पण करतो तोच दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुमच्या भागामध्ये कुठला नैवेद्य देवीला अर्पण केला जातो मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला नक्की कळवा. जर आवडला असेल तर लाईक शेअर करून पेजला फॉलो करा आणि gharoghari annapurna या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.